तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण साड्यांचं कलेक्शन बघितलं, खूप छान छान साड्या होत्या आणि काही जणींच्या कमेंट पण आल्या की ताई फक्त तिथं साड्याच भेटतात का, दुसरं आणखीन वेगवेगळं कलेक्शन नाही का? तर आज आपण बघणार आहोत कुर्ती वगैरे, असे भरपूर असे कलेक्शन आहेत त्यांच्याकडे. सो त्याच्यामध्येच आज आपण बघणार आहोत. चला तुम्हाला दाखवते वेगवेगळे कलेक्शन कुर्तीमध्ये किंवा मग ड्रेस वगैरे असे. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण साड्या वगैरे बघितल्या होत्या ना, तर आणखीन दुसरं काय कुर्तीमध्ये किंवा असं काही कलेक्शन आहे का तुमचं?
हा हा बिलकुल, या ठिकाणी भरपूर कलेक्शन मिळत असतात मंडळी. जसं या साईडला तुम्ही बघू शकता कुर्त्या तुम्हाला फक्त सेव्हन्टी नाईन रुपीज पासून स्टार्टिंग असणार आहे. परत त्याच्यामध्ये तुम्हाला कुर्ती आहे, टू पीस आहे, थ्री पीस आहे, असे वेगवेगळे कलेक्शन तुम्ही या साईडला बघू शकता. कॅटलॉग पीसेस सुद्धा तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे.
हां हां
तर तुम्हाला फक्त घ्यायचं असतं बल्क वाईज, जर तुम्हाला घरून बिझनेस स्टार्ट करायचा असेल तर कुर्तीचा स्पेशली तुम्ही बिझनेस स्टार्ट करू शकता. आणि आता मोस्टली महिला साड्या न घालता ड्रेसेस जास्त प्रिफर करतात, तर ड्रेसेस सुद्धा या ठिकाणी तुम्हाला कलेक्शन मिळतं.
ड्रेसेस, हां हां
या ठिकाणी तुम्ही बघू शकता कुर्ती म्हणजे की कॉटन मध्ये हवी तर कॉटन मध्ये सुद्धा तुम्हाला कुर्ती
म्हणजे पूर्ण असं प्लाझो वगैरे किंवा कॉर्ड सेट हे सगळं भेटून जाईल.
सर्व मिळेल. म्हणजे कोट सेट हवा, kurti two piece three piece हवाय तर ते पण तुम्ही इथून पर्चेसिंग करू शकता.
हां
या ठिकाणी कुर्तींमध्ये अफाट डिझाईन्स आहे, अफाट तुम्हाला पॅटर्न्स मिळतील. तसंच आपल्याला ड्रेस मटेरियल पण बघायचं, आपण ड्रेस मटेरियल पण बघणार आहोत. या ठिकाणी वळूया थोडं मॅम. कसं असतं ना, बऱ्याच महिलांना कुर्तीमध्ये प्रॉपर साईज नाही मिळत, मग त्यांना सर्वात मोठा प्रश्न असा असतो की ड्रेस आवडतोय ड्रेस आवडतोय पण साईज नाही येते.
हां स्टिच करून घ्यायचं. हां हां
मग साईजसाठी तुम्हाला ऑप्शन आहे, या ठिकाणी ड्रेस मटेरियल पण आहे, तर तुम्ही याचा सुद्धा एक बिझनेस स्टार्ट करू शकता स्पेसिफिक.
हां हां
हे बघा,
हां सुंदर.
ड्रेस मटेरियल सुद्धा तुम्हाला मिळतात, आपल्या पद्धतीने स्टिच करू शकतो. गळ्याचं पॅटर्न आहे, स्लीव्हचं पॅटर्न आहे किंवा कसलंही पॅटर्न आहे ते आपल्या पद्धतीने आपण स्टिच करू शकतो.
हां
म्हणून तुम्ही हे सुद्धा कलेक्शन ठेवून आपला व्यवसाय स्टार्ट करू शकता. नेक्स्ट काउंटर मी तुम्हाला दाखवते मॅम. आता बऱ्याच महिलांना कसं असतं ना की छोट्या छोट्या बाजारात जाऊन ते आपला व्यवसाय स्टार्ट करत असतात. म्हणजे जसं एक म्हणताना बुध बुधवारी बाजार असेल, रविवार बाजार असेल, गुरुवार बाजार असेल, बऱ्याच गावांमध्ये असं भरत असतो, संडे बाजार असेल, मग त्या महिला हा व्यवसाय स्टार्ट करू शकतात नाईटीचा.
हां हां हां
ठीक आहे, नाईटीचा व्यवसाय कसा आहे, याच्यामध्ये चांगलं चांगली म्हणजे कम नाईटी बरोबर आपल्याला शंभर ते दीडशे रुपये बेनिफिट कमवता येतं. तर यामध्ये तुम्हाला नाईटीमध्ये वेगवेगळे पॅटर्न्स मिळतात, नाईट सूट सुद्धा तुम्हाला इथे मिळतात. आणि मोस्टली जर तुमचं दुकान असेल ना मंडळी, तर दुकानात अशा डमी ठेवणं खूप गरजेचं आहे.
हां
जे इम्प्रेशन या डमीवरून पडतं ना, तेवढं आपण जेव्हा कस्टमरला दाखवतो ना, तेवढं याच्यापेक्षा जास्त इफेक्ट तुम्हाला डमीवरून पडणार आहे.
डमीमुळे
तर या ठिकाणी सुद्धा नाईटीचं कलेक्शन तुम्हाला मिळत असतं बहात्तर रुपयापासून. आणि या ठिकाणी तुम्ही बघा बॉटम वेअरचं कलेक्शन आहे त्रेसष्ट रुपयापासून.
त्रेसष्ट फक्त.
हो, फक्त त्रेसष्ट रुपयापासून तुम्हाला बॉटम वेअरचं कलेक्शन आहे.
बाप सुंदर.
या ठिकाणी पण तुम्हाला हजार प्लस डिझाईन्स, पॅटर्न्स, वेगवेगळे व्हरायटीज बघायला मिळणार आहे. अजून आपण कलेक्शन बघणार आहोत ते म्हणजे की लेहंग्याचं. या मॅम, मी तुम्हाला दाखवते या ठिकाणी लेहंग्याचं कलेक्शन तुम्हाला सहाशे ऐंशी पासून स्टार्टिंग असणार आहे.
या ठिकाणी तुम्हाला सहाशे ऐंशी पासून स्टार्टिंग कलेक्शन मिळणार आहे. तर इथे तुम्हाला असे वेगवेगळे व्हरायटीज मिळत असते. जर तुम्हाला रेंटलचा बिझनेस करायचा असेल तर हे बेस्ट ऑप्शन आहे तुमच्यासाठी. हे बघा मॅम, या ठिकाणी सहाशे ऐंशी पासून असे लेहंगे स्टार्टिंग होतात.
सुंदर.
हो, तर या ठिकाणी तुम्हाला जरीचं काम हवंय, जरकनचं काम हवंय, स्टोनचं काम हवंय, त्या पद्धतीने तुम्हाला कलेक्शन मिळत असतात. सर इथे तुम्ही बघू शकता, इकडे थोडं इकडे कव्हर करून घ्या. लेहंगे खूप सुंदर आहेत. या ठिकाणी तुम्हाला वेल्वेटमध्ये सुद्धा, मिरर वर्कमध्ये सुद्धा असे वेगवेगळे कॉन्सेप्ट लेहंग्यामध्ये मिळतात आणि रेंटलचा बिझनेस खूपच बेस्ट आहे. आपण त्या साईडला जाऊया मॅम, इकडे या, मी तुम्हाला दाखवते. इथे जे सॅम्पल लावलेलं आहे ना ते खूपच सुंदर आहे, ज्याच्याने अट्रॅक्शन खूपच चांगल्यात चांगलं पडतं. म्हणजे कसं, हे बघा, हँगिंग केलेलं असले ना, ज्या महिलांचं बुटीक असेल ना त्यांनी जर हँगिंग केलं ना तर खूप बेस्ट आहे.
हां,
बघा असे हँगिंग करून ठेवल्यानंतर तुम्हाला किती छान वाटलं बघायला. तर त्याच पद्धतीने असे लेहंगे सुद्धा तुम्ही ठेवू शकता. रेंटलचा बिझनेस करून दोन हजार पासून स्टार्टिंग प्राइस आहे ब्रायडलची, आणि दोन हजार पासून मग तुम्ही हा बिझनेस करू शकता.
ब्रायडल फक्त दोन हजार.
कारण लेहंगा कसा हेवी असतो, मग आपण जास्त दिवस वेअर नाही करत, एकदा हेवी लेंग
म्हणजे एकाच ठिकाणी आलं तर सगळ्याच गोष्टी भेटून जातील एका छताखाली.
बिलकुल, हा, एका छताखाली सर्व काही कलेक्शन मिळतं.
हां,
त्याच पद्धतीने आपण हे लेहंगे बघितल्यानंतर आपण एक कव्हर करणार आहोत ते कलेक्शन म्हणजे की कोट सेट. कोट सेटचं कलेक्शन तुम्हाला इथे खूप ट्रेंडिंग मध्ये आहे.
म्हणजे की सध्या खूप ट्रेंडिंग मध्ये आहे ते
मीशो वरती जा, अमेझॉन वरती या वेबसाईटवर जा, फ्लिपकार्ट वरती जा, तर तुम्हाला हेच प्रॉडक्ट दिसतील मॅम. कोट सेटमध्ये पण तुम्हाला अफाट डिझाईन्स बघायला मिळतात. या ठिकाणी तुम्ही बघू शकता कोट सेटमध्ये आत्ता जस्ट कस्टमर चालूच आहे. तर वेगवेगळ्या स्टेटमधून सुद्धा कस्टमर येत असतात मॅम. हे बघा, कव्हर करू शकता थोडं तुम्ही. या ठिकाणी कोट सेटचं किती डिमांड आहे, म्हणजे की महिलांना एवढा क्रेज झालेला आहे तर कोट सेट कोट सेट कुर्तीच्या बरोबर आता कोट सेट चालत आहे. तर तुम्ही हा सुद्धा एक साईड बिझनेस करू शकता. अजून तुम्हाला मी दाखवते या ठिकाणी मॅम, इथे तुम्हाला क्रॉप टॉप, गाऊन असे फॅन्सी पार्टी वेअर कलेक्शन इथे मिळणार आहे. बघू शकता हे गाऊन आहे, हजार रुपयापासून स्टार्टिंग असणार आहे.
गाऊन.
हो, गाऊनची स्टार्टिंग प्राइस आहे हजार रुपयापासून. इकडे तुम्ही डिस्प्ले करून बघू शकता. आणि हे तर कलेक्शन असे आहेत ना मॅम, याच्यामध्ये आपण डबल टिबल मार्जिन आरामात कमवू शकतो, कारण हे हेवी कलेक्शन असतात, लागणारे कलेक्शन असतात. कोणाचं फंक्शन असेल, बहिणीची एंगेजमेंट आहे, हळदीचा कार्यक्रम आहे किंवा काही फंक्शन असेल तर त्या ठिकाणी हे मोस्टली डिमांडेड कलेक्शन असतात.
हां,
या साईडला तुम्ही बघू शकता खूप वेगवेगळ्या पॅटर्न्समध्ये तुम्हाला इथं गाऊनचे कलेक्शन मिळत असतात. जसं हे कलेक्शन तुम्ही बघू शकता खूप सुंदर आहे. जर तुमच्या दुकानाला शोरूम बनवायचं असेल तर हेच कलेक्शन मी सांगते ऍड करणं खूप गरजेचं आहे. तर या ठिकाणी तुम्हाला क्रॉप टॉप, गाऊन असे वेगवेगळे कलेक्शन इथेच मिळत असतात.
आता सगळं झालं, लेकरांसाठी काय आहे का नाही?
हा, लेकरांसाठी पण आहे ना, या ठिकाणी मिळणार आहे लेकरांसाठी खूप सुंदर कलेक्शन आणि क्वालिटी पण बघू शकता मॅम, खूप सुंदर आहे.
हां, छान.
सव्वीस रुपयापासून स्टार्टिंग आहे, पण पर्टिक्युलर हे सव्वीसला नाहीये. तर सव्वीस वाले जर बघायचं असेल तर तुम्हाला नक्की कमेंट करणं खूप गरजेचं आहे. या ठिकाणी मॅम पॅटर्न्स खूप छान छान आहे लहान मुलींमध्ये पण. हे बघू शकता यामध्ये तुम्ही श्रग आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला अगदी छान म्हणजे किती वेस्टर्न वेअर टाईप तुम्हाला इथे कलेक्शन मिळून जाणार आहे. आणि त्या साईज झिरो पासून चौदा पंधरा वर्षाच्या मुला मुलींपर्यंत मिळून जाईल.
आणि साईज? अच्छा.
हे बघा, तर तुम्ही याप्रमाणे तुम्ही इथे सर्वे कलेक्शन ठेवा आणि आपला फायदा करा बिझनेसमध्ये मॅम. हे बघू शकता, खूप छान छान आणि सुंदर कलेक्शन मिळतात तुम्हाला एका छताखाली. टोटल व्हरायटीज आहे, वुमेन्स वेअर आहे, किड्स वेअर आहे, मेन्स वेअरचं कलेक्शन आहे. त्यातले त्यात तुम्हाला मॅचिंगचं सुद्धा कलेक्शन मिळत असतं, म्हणजे की पेटीकोट, अस्तर, फॉल याचा सुद्धा ज्या महिला स्टिचिंगचं काम करत असतात त्यांच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. आपण ते पण कव्हर करूया.
हां. साड्या झाल्या, कुर्ती झाले, म्हणजे बायकांसाठी झाले, लेकरांसाठी झालं.
हा हा हा
आता मिस्टर माझे रागवताल ना, त्यांच्यासाठी काय आहे का नाही?
अच्छा, त्यांच्यासाठी पण दाखवू का? अच्छा हो, ते पण नाराज नाही होणार.
हां मग.
या ठिकाणी बघा कुर्ते तुम्हाला अशी मिळतात.
हां मग.
मेन्स वेअर मध्ये पण कलेक्शन आहे मंडळी, तुम्ही या मेन्स वेअरचं पण कलेक्शन घेऊ शकता. इथे कुर्त्याचे डिझाईन्स बघणार ना चक्क शॉक होणार तुम्ही, एवढे छान छान इथे जे आहे पॅटर्न्स लावले मॅम. इथे बघू शकता सिक्वेन्स वर्क आहे, चिकनकारी वर्क याच्यामध्ये तुम्हाला मिळणार आहे.
सुंदर.
आणि त्यातले त्यात तुम्हाला टी शर्ट मिळत असं फक्त पन्नास रुपयात. हे बघा, पन्नास रुपयापासून स्टार्टिंग असणार आहे टी शर्ट, खूप सुंदर आणि छान. यामध्ये अजून डिझाईन्स आहे आणि तुम्हाला शॉर्ट्स पण हवी असेल तर शॉर्ट्समध्ये सुद्धा वेगवेगळे क्वालिटी आणि वेगवेगळी व्हरायटीज मिळते. आपण थोडे शर्ट पण कव्हर करूया. शर्टची प्राइस असणार आहे मॅम शंभर रुपयापासून स्टार्टिंग असणार आहे. मंडळी लक्षात ठेवा, शंभर रुपयापासून तुम्हाला शर्टची प्राइस असणार आहे. पर्टिक्युलर जे आम्ही दाखवतो ते नका लक्षात ठेवत जाऊ, काउंटर प्राइस आम्ही सांगत असतो, म्हणून तुम्ही काउंटर प्राइसचं लक्षात ठेवा. या ठिकाणी कसं असतं ना, क्वालिटी वाईज रेंज वाढणार आहे, कारण हे होलसेलचं मार्केट आहे, त्या हिशोबाने तुम्हाला कुठल्याही काउंटरची स्टार्टिंग प्राइस बोलली जाते, म्हणून तुम्ही लक्षात ठेवा. जर तुम्हाला स्टार्टिंग पासून तर एंड पर्यंत सर्व प्रॉडक्ट बघायचे असेल, प्राइस रेंज माहिती करायची असेल तर मॅम नंबर दिला आहे मॅडम आणि स्क्रीनवर, त्याच्यावर तुम्ही पूर्ण डिटेल्स विचारू शकता. तर तुम्हाला मेन्स वेअर, वुमेन्स वेअरमध्ये टोटल कलेक्शन मिळतात. नक्कीच एकदा व्हिजिट करा अजमेरा फॅशनला. आता मॅम त्या सेक्शनमध्ये आपण बघितलं टी शर्ट, शर्ट वगैरे, जीन्स वगैरे पण बघणार आहोत आणि त्यातल्या सोबत तुम्हाला blazer three piece, two piece हे पण कलेक्शन या ठिकाणी मिळत असतात होलसेल प्राइसमध्ये. या ठिकाणी स्पेसिफिक फक्त इथनिक वेअर पण कलेक्शन मिळतं, म्हणजे की आपल्याला फेटा हवा असेल किंवा नवरदेवासाठी शेरवानी हवी असेल तरी तुम्ही इथून पर्चेसिंग करू शकता.
हां.
ब्लेझर हवं आहे तर ब्लेझर सुद्धा तुम्ही इथून पर्चेसिंग करू शकता. तर तुम्ही काय सांगू शकता मॅम, आपण एवढे कलेक्शन बघितलेले आहेत, आपल्या मराठी व्ह्युअर्स लोकांना काय सांगू शकता?
खूप छान आहे सगळं, म्हणजे व्यवस्थित एक तर समजून सांगतात ते आपल्याला सगळ्या गोष्टी, जसं आपल्याला हवं आहे तसं, आणि आपल्या बजेटनुसार सगळ्या गोष्टी भेटतात आपल्याला इथे.
बिलकुल बिलकुल.
एकदम व्यवस्थित मला सगळं, म्हणजे तुमचं पण बोलणं व्यवस्थित सगळं समजलं आणि आवडलं पण एकदम व्यवस्थित.
अच्छा अच्छा, बिलकुल बिलकुल.
एक सगळे सेक्शन जे आहेत त्यांनी व्यवस्थित प्रॉपर दाखवले, जसं आपल्याला पाहिजे तसं त्या गोष्टी. म्हणजे खूप दिवसापर्यंत चालला पाहिजे, बाराही महिने चालला पाहिजे त्याचे, हां चालला पाहिजे असं काहीतरी पाहिजे आणि कमी याच्यात झालं पाहिजे सुरुवात.
अच्छा, बारा महिने चालला पहिला असा व्यवसाय मग. अच्छा, मग त्यांच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे मॅडम. हे बघा, असं मॅचिंगचं कलेक्शन आहे. बघा आता आपण ब्लाऊज पीस आहे.
ब्लाऊज पीस आहे,
हे कसं आहे, आपल्या घरी पाहुणे रावणे येतच असतात, मग आपण कसं साडी, बऱ्याच महिलांना साड्या पण देत असतो, त्याच्यासोबत ब्लाऊज पीस देतो, प्रत्येकालाच देतो, कारण ते देवाणघेवाण ते आहे परंपरा पहिल्यापासून, म्हणून तुम्ही ब्लाऊज पीसचा सुद्धा एक व्यवसाय स्टार्ट करू शकता.
ब्लाऊज पीस पण आणि प्रत्येकीला देतोच, आले की हां देतोच. हां
या ठिकाणी तुम्हाला जे आहे ना फॉल किंवा मॅचिंगचं कलेक्शन नऊ रुपयापासून स्टार्टिंग आहे.
तर ते तुम्हाला फॉल नऊ रुपयापासून सुरुवातीला मिळतं. मग जशी क्वालिटी मिळेल त्या हिशोबाने तुम्हाला ब्लाऊज पीस, अस्तर वगैरे हे सर्व कलेक्शन मिळत असतात. एक मीटरचं पण तुम्हाला या ठिकाणी ब्लाऊज पीस मिळत असतं मंडळी. आणि तुमच्यासाठी बेस्ट आणि बेस्ट ऑप्शन आहे मॅम. समजा ज्या महिलांना म्हणजे आता वाट नाही बघावे लागत, आता सोशल मीडियाचा खूप महिला यूज करतात, तर त्यांना कसं असतं पटकन कुठली गोष्ट पटकन आणि चटकन पाहिजे, म्हणून त्यांच्यासाठी रेडी टू वेअर हे बघा
ब्लाऊज, रेडीमेड ब्लाऊज. हां,
रेडीमेड ब्लाऊज मिळणार आहे. यामध्ये पण तुम्हाला हजारो डिझाईन्स मिळतील, हजारो पॅटर्न्स मिळतील, बघू शकता खूप सुंदर आहे. आणि कसं आहे यामध्ये तुम्हाला साईज पण मिळत असते, फ्री साईज मिळणार आहे. चौऱ्याहत्तर रुपयापासून स्टार्टिंग असणार आहे. मग जशी क्वालिटी वाढेल त्या हिशोबाने तुम्हाला इथे रेंज मिळणार आहे. यामध्ये पण I think पाच सहा पीसचं सेट आहे, डिझाईन एक कलर वेगवेगळे मिळणार आहे. हे बघा यामध्ये तुम्हाला खूप छान छान डिझाईन्स मिळतात. आणि ज्या महिला स्टिचिंगचं काम करतात ना मॅम, त्यांनी जर हे कलेक्शन असे हँगिंग करून सॅम्पलिंग करून ठेवले ना तर खूप बेस्ट आहे. आणि महिलांना सवयच असते पंचायत करायची, म्हणजे की हे काय आहे ते काय आहे कितीला आहे, ह्या सर्व गोष्टी त्यांना विचारणं खूप म्हणजे प्रश्न विचारणं त्यांचं खूपच काम आहे ते.
ते काय आहे? हां हां
त्याच्यामुळे तुम्हाला इथे पण असे डिझायनर बघा रेडीमेड ब्लाऊज मिळतील.
छान. हां,
या ठिकाणी सेट वाईज सर्व कलेक्शन घ्यावे लागतात मंडळी. इथे सिंगल पीस कुठलाच नाही मिळत. मॅडम तर आलेला आहे महाराष्ट्रातून, तुम्ही सुद्धा एकदा व्हिजिट करा. मगाशी मी परत एकदा ॲड्रेस सांगितलं तर परत एकदा सांगते, Surat स्टेशन पासून फक्त एक किलोमीटर आहे सरळ तुम्हाला Surana one zero one ground फ्लोअरला Ajmera fashion मिळणार आहे. आणि त्यानंतर मॅडम सेकंड टाइम आलेले आहेत. त्यांच्या पहिल्या व्हिडिओला त्या मला स्टार्टिंगलाच म्हटलं की खूप जास्त प्रेम मिळालं आणि महिलांनी बऱ्याच महिलांनी कमेंट केल्या होत्या की एक छोटा बिझनेस त्या कसा स्टार्ट करू शकतात. तर घरगुती महिलांसाठी मॅचिंगचं सुद्धा कलेक्शन बेस्ट आहे. त्यासोबत सोबत तुम्ही कुर्तीचा बिझनेस करू शकता आणि बेस्ट ऑप्शन तुमच्यासाठी क्रॉप टॉप आणि लेहंग्याचं जे कलेक्शन आहे म्हणजे त्याच्यात तुम्ही रेंटलचा बिझनेस स्टार्ट करू शकता. तर असे तुमच्याकडे बरेच ऑप्शन आहे, कुठलंही एक ऑप्शन चूज करा आणि आजच व्हिजिट करा अजमेरा फॅशनला. आणि काय असतं ना, एकदा व्हिजिट केल्यानंतर मनुष्य जास्त समाधानी असतो. मॅडमांनी बघितलं, मॅडम पण समाधानी झाले आहेत की नाही माहिती नाही.
हा, नाही झाले झाले झाले, एकदम खूप बेस्ट वाटलं.
मॅडम झाल्या आहात तुम्ही? बघा मॅडम पण समाधानी झाले आहेत, तर तुम्ही पण या आणि समाधानी व्हा आणि आपल्या बिझनेसमध्ये पण एकदम खुश व्हा. पंचवीस हजारात व्यवसाय स्टार्ट होतो. इथे तुम्हाला पिक अँड ड्रॉपची सुविधा मिळते, व्हिडिओ कॉलची फॅसिलिटीज आहे. त्यातल्या त्यात जर तुम्हाला फक्त ब्लाऊज पीसचं फोटो बघायचा आहे तर त्याचं बेस्ट ऑप्शन पी डी एफने सुद्धा तुम्ही सर्व डिझाईन्स बघू शकता. सेल्स पर्सन दिला जातो, सर्व गोष्टी एकदम आणि विश्वासात नातं जोडतं Ajmera Fashion. तुम्ही या अजमेरा फॅशन पासून जो व्यवसाय आहे नक्कीच स्टार्ट करा.